Welcome back मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, बिलकुल मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण घेऊन आली खूप वेगळं कलेक्शन. यावेळेस व्हिडिओ पण वेगळा होणार आहे, पण तुम्हाला व्हिडिओ एंडिंग पर्यंत पाहावा लागेल मित्रांनो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या मित्रांनो, लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करणं बिलकुल विसरू नका मित्रांनो. तर चला कलेक्शन बघूया. खूपच सुंदर कलेक्शन माझ्या हातात आलंय. नाईन्टी नाईन रुपीज पासून यासारखे कलेक्शन स्टार्ट होऊन जातात मित्रांनो. खूपच छान आहे, लाईट वेट आहे पण दिसायला खूप रिच आहे. ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट मिळते, बघू शकता. अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. टीचर झाले, ऍडव्होकेट झाले, नाहीतर घरून गृहिणी आहे, त्यांची इच्छा आहे बिझनेस करायची मित्रांनो, तर यासारखे कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ठेवू शकता. बघू शकता खूप सुंदर साटिनचं छोटंसं लाइनिंग दिले गेलं याच्यावर, म्हणजे कॉन्सेप्ट काहीतरी वेगळं असणार आहे मित्रांनो. बघू शकता खूप सुंदर याच्यावर साटिनचा कलर चार्ट केले गेले, खूप छान कलेक्शन आहे. तुम्ही तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर चार चार सहा सहा या नाहीतर आठ पीस सेट कंपल्सरी तुम्हाला घ्यावं लागतं, कारण तुम्ही एक मॅन्युफॅक्चर सोबत जुडत आहात, कारण तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं. बघू शकता अगदी येलो चार्ट मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये लेस येणार आहे मित्रांनो. वाव, किती सुंदर आहे. जसं आपल्याकडे गणेश चतुर्थी येत आहे, रक्षाबंधन येत आहे, दिवाळी येत आहे, यासारखे कॉन्सेप्ट तुम्ही ठेवू शकता. काहीतरी वेगळं कलेक्शन बघू शकता. अगदी सुंदर याच्यावर रेड कलरची लेस दिली गेली, खूप छान, म्हणजे वेअर केल्यावर अगदी सुंदर वाटणार आहे. बघू शकता किती सुंदर वाटते. असे कलेक्शन ठेवा जेणेकरून एका प्रॉडक्ट मागे तुम्ही पन्नास ते शंभर टक्के मार्जिन मिळू शकता मित्रांनो. चला तर नेक्स्ट कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आहे. हे पण प्युअर कॉटन मध्ये येणार आहे आणि याची लेस तुम्ही बघू शकता, अगदी धाग्याने त्याचं विविंगचं प्रॉपर तरीकेने काम केले गेलं आहे मित्रांनो. याच्यावर पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला व्हाईट कलरची प्रिंट दिसतच असेल, अगदी सुंदर आहे. चेक्स याच्यावर तुम्हाला प्रिंट पण छानपैकी केले गेलं आहे. याची ब्लाऊजची गोष्ट करू मित्रांनो तर ब्लाऊज तुम्हाला रनिंग मिळणार आहे. बघू शकता ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंट केलेला ब्लाऊज मिळणार आहे. एखाद्या कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की त्यांना प्लेन ब्लाऊज पीस पाहिजे नाहीतर प्रिंटेड पाहिजे तर जरूर मित्रांनो तुमची हर एक रिक्वायरमेंट, प्रत्येक रिक्वायरमेंट पूर्ण केली जाणार आहे मित्रांनो. आणि विथ तुम्हाला प्रत्येक साडीसोबत या पद्धतीने पोस्टर मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही एक साडी ओपन करा आणि नेक्स्ट साडी ओपन करण्याची अजिबात गरज येणार नाही तुम्हाला. बघू शकता अगदी सुंदर आहे. गोल्डन जरी सोबत तुम्हाला या पद्धतीने लेस मिळत आहे या साडीमध्ये. बघू शकता बांधणी सारखा कॉन्सेप्ट दिला गेलाय या साडीवर, अगदी सुंदर आहे. व्हाईटच प्रिंटिंगचा टचअप दिलं गेलंय, खूप छान आहे मित्रांनो. साडीचे कट तुम्हाला सांगू तर साडी तुम्हाला प्रॉपर कट मध्ये मिळणार आहे मित्रांनो.
तुम्हाला इथे यायचंय Jalan Mega Mart मध्ये, तर Jalan Mega Mart मध्ये कसं येऊ शकता, स्टेशन पासून फक्त दोनच किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला Raghukul Textile Market यायचं आहे, त्याच्यात सतरा नंबर लिफ्टने सरळ चौथ्या फ्लोअरवर या मित्रांनो. समोरच तुम्हाला Jalan Mega Mart दिसून जाणार आहे मित्रांनो. बघू शकता या साडीचं कॉन्सेप्ट किती सुंदर आहे. मगाशीच तुम्हाला मी म्हटले की साडी एखादी ऑल ओव्हर जर प्रिंटेड असेल आणि कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की त्यांना फक्त प्लेन ब्लाऊज पीस पाहिजे, तर यासारखे कॉन्सेप्ट पण तुम्ही आपल्या दुकानात ठेवू शकता मित्रांनो. भरभरून कलेक्शन ठेवा, जेणेकरून कस्टमरला वाटेल की तुमच्या दुकानात काहीतरी वेगळं कलेक्शन आहे मित्रांनो. म्हणजे की बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर फक्त दहा हजारात आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. दहा हजारात त्याच्यात तुम्ही साडी सारखं किंवा कुर्ती सारखं किंवा मेन्सवेअरचं कलेक्शन अशा कलेक्शन आपल्या दुकानात ठेवू शकता. बघू शकता हे किती सुंदर कलेक्शन आहे. चॉकलेटी वर त्याच्यावर धाग्याचं पूर्ण असं काम केले गेलं आहे. बघू शकता येलो आणि पिंक कलर चार्ट मध्ये प्रिंट केली गेली आहे मित्रांनो. खूप एकदम सुंदर कॉन्सेप्ट मिळून जातात तुम्हाला Jalan Mega Mart मध्ये. सीओडी अवेलेबल आहे. जर इथे येणं पॉसिबल नाहीये तुम्हाला तर व्हिडिओ कॉलने पण परचेस होऊन जाते मित्रांनो. स्क्रीनवर कॉन्टॅक्ट चालू आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एखादी साडी तुम्हाला याच्यापैकी कुठली आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही ते पाठवून डिटेल्स विचारू शकता मित्रांनो. पण तुम्हाला सेट टू सेट परचेस करावा लागेल मित्रांनो. एखादं आवडले असेल याच्यातलं एखादं प्रॉडक्ट आवडलं असेल स्क्रीनशॉट घ्या त्याचा आणि त्या नंबरवर पाठवा. बघा नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर आहे. ग्रीन चार्ट मध्ये बांधणी प्रिंट येणार आहे मित्रांनो. खूपच सुंदर कलेक्शन आहे, एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत मिळत आहे. हेवी से हेवी कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे. हे बघू शकता तुम्हाला एकदम मॅचिंगची लेस पण मिळत आहे, त्याच्यावर पण बांधणीचं जरीचं काम केलं गेलं आहे या साडीवर. तुम्ही बघू शकता ब्लाऊज याचं तुम्हाला रनिंग मिळणार आहे मित्रांनो. खूप सारखे एकदम सुंदर सुंदर कलेक्शन मिळून जातात Jalan Mega Mart मध्ये. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर जसं सूट पाहिजे, कुर्ती पाहिजे, लेहंगा पाहिजे, नाहीतर ब्लेझर पाहिजे, फेटा पाहिजे, सगळ्या व्हरायटीज एका छताखाली मिळतात मित्रांनो. असे कलेक्शन घेऊन जा आणि आपला बिझनेस स्टार्ट करा. एका व्हिडिओमध्ये सगळे कलेक्शन दाखवणे बिलकुल पॉसिबल नाही होत मित्रांनो. तुम्ही बॅक साईडला बघू शकता, भरभरून तुम्हाला कलेक्शन मिळून जातात Jalan Mega Mart मध्ये. अजिबात उशीर करू नका मित्रांनो. तुम्हाला लेगिन्स पाहिजे, प्लाझो पाहिजे, नाहीतर कुर्तीचं कलेक्शन पाहिजे मित्रांनो, तर तुम्हाला लाईव्ह Jalan Mega Mart मध्येच यावं लागेल. बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा आहे, एखादी गृहिणी तिची इच्छा आहे तर कमीत कमी ती आपला दहा हजारात लागत लावून आपला बिझनेस स्टार्ट करू शकते मित्रांनो. आशा करते की याच्यातले तुम्हाला एखादा प्रॉडक्ट नक्कीच आवडला असेल मित्रांनो. तर कमेंट बॉक्समध्ये लिहिणं बिलकुल विसरू नका की तुम्हाला याच्यातलं कुठलं प्रॉडक्ट आवडलंय. तर मी तुमची मैत्रीण भेटेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका मित्रांनो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.